तो हुबेहूब मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसारखाच दिसतो. खरं तर हा त्याचा गुन्हा नाही पण केवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसारखं दिसतात म्हणून एका पुण्यातील तरुणावर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. आता हा गुन्हा रद्द करावा अशी मागणी प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी उच्च न्यायालयामध्ये केली आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेऊयात. पुण्यातील भाजपाचे पदाधिकारी विजय माने यांच्यावर गंभीर गुन्हे नोंदवून दाखल केलेला एफ आय आर रद्द करावा यासाठी आज मुंबई उच्च न्यायालय याचिका दाखल केली. संबंधित पोलिसांनी विजय माने यांच्यासाठी डुप्लिकेट डमी तोतया असे शब्द वापरून त्याची बदनामी केली. विजय मानेचे वडील माझ्याकडे रडले. विजय माने यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावाचा गैरवापर केलेला नाही. कोणतेही खोटे कागदपत्र तयार केले नाही. आणि जर एकनाथ शिंदे यांची प्रतिमा त्यांच्यासारखा दिसणारा विजय माने मलिन केली असेल तर मग त्यांच्या आबरू नुकसानीची तक्रार स्वतः मुख्यमंत्र्यांनी द्यायला हवी. पोलिसांनी दाखवलेला अतिउत्साहीपणा अनाकलनीय आहे. तुम्ही दाढी काढा, डोक्यावरचे केस कमी करा असा दबाव विजय माने यांच्यावर आणण्यात आलाय, जो विजय माने यांच्या अस्तित्वावर हमला आहे. मूलभूत हक्कांवर अतिक्रमण करणे आहे. विजय माने याला अटक करू अशा धमक्या देणाऱ्या पोलिसांनी लक्षात घ्यावं की त्याच्यापर्यंत बेकायदेशीर कारवाईचे हात पोहोचू नये, कारण तुमची वैयक्तिक नोकरी जाईल याची जाणीव ठेवावी, असंही वकील असीम सरोदे यांनी.